तर सुंदर अशी कपड्यापासून आपण लटकन तयार करणार आहोत. तर इथं मी नोड तयार घेतलेले आहेत, म्हणजे रेडीमेड नोड, आणि इथं चौकोनी 4 तुकडे घेतलेले आहेत कपड्याचे. तर याचं जे माप आहे ती उंची 4 रुंदी 4 याप्रमाणे चौकोनी तुकडे कपड्याचे घेतलेले आहेत. तर इथं मी तुम्हाला मेजर करून सुद्धा सांगते आहे. तर एकाच मापाचे 4 घेतलेले आहेत. तर आता यापासून आपण छान असे लटकन तयार करणार आहोत. तर पहिल्यांदा एक लटकन आपण इथं तयार करून घेऊया. तर याप्रमाणे आपण फोल्ड केलं, आणखी एकदा फोल्ड केलं, त्याच्यामध्ये नॉड घातली आणि व्यवस्थित टिप एंडलॉक करायची. या साईडचे सुद्धा 2 कॉर्नर जे आहेत ना ते आतल्या साईडला फोल्ड करून मग टिप मारायची. तर व्यवस्थित असं मग छान लटकन तयार होतं. तर बघा या पद्धतीने टिप व्यवस्थित आपण एंडलॉक केली आहे आणि हे असं ओपन करायचं व्यवस्थित. तर बघा या पद्धतीने हे लटकन आपलं तयार झालं. तर आता दुसरा चौकोनी तुकडा घ्यायचा, फोल्ड करायचा आणि ते बघा मी साधारणतः 1 इंच अंतर सोडून वरती ते धरलेलं आहे. हे पण सेम पहिलं कसं आपण स्टिच केलं सेम त्याच पद्धतीने इथं स्टिच करून घ्यायचं आहे. तर अंतर बघा दोन्ही याच्यामध्ये मी 1 इंचाचं अंतर सोडलेलं आहे. ते पण व्यवस्थित आता सरळ करून घेऊया. तर एकाखाली एक दोन लटकन आपली अशी छान असं लटकन मग मोठं लटकन तयार होतं. तर बघा मस्त असं आपलं लटकन तयार झालं आहे. सेम याच पद्धतीने दुसरं लटकनसुद्धा तयार करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप सारे stitching related video मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तर घरबसल्या तुम्हाला मोफत असं सगळं म्हणजे शिकता येईल. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.